सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय? सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय? भोलानाथ दुपारी आई झोपेल काय? लाडू हळूच घेताना आवाज होईल काय? भोलानाथ दुपारी आई झोपेल काय? लाडू हळूच घेताना आवाज होईल काय? भोलानाथ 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 सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय? भोलानाथ भोलानाथ खरं सांग एकदा, आठवड्यातून रविवार येतील का रे तीनदा? भोलानाथ भोलानाथ खरं सांग एकदा, आठवड्यातून रविवार येतील का रे तीनदा? भोलानाथ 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 सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय? भोलानाथ उद्या आहे गणिताचा पेपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखेल का रे ढोपर? भोलानाथ उद्या आहे गणिताचा पेपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखेल का रे ढोपर? भोलानाथ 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 सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय? भोलानाथ भोलानाथ चॉकलेट मिळेल काय? आभाळातून वेफरचा पाऊस पडेल काय? भोलानाथ भोलानाथ चॉकलेट मिळेल काय? आभाळातून वेफरचा पाऊस पडेल काय? भोलानाथ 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 सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय? पाऊस पडेल काय? पाऊस पडेल काय?